आपण आयुष्यभर कष्ट करतो, वेगवेगळ्या प्रकारची कामे करून पाहतो, पण आपल्यापैकी काहीच लोक असतात ज्यांच्यानी मोठं यश मिळवणं शक्य होत असतं. त्यांच्याकडे पाहून आपल्याला असं वाटायला लागतं की ते नशीबवान आहेत आणि आपलं नशीबच खराब असेल. पण तसं नाहीये मित्र हो. चूक ही आपल्या नशिबात नाही, तर चूक ही आपल्या पद्धतीत आहे. कुणाला पैसा कमवायचा आहे, कुणाला व्यसन सोडवायचं आहे, कुणाला त्याचं पर्सनल आयुष्य रुळावर आणायचं आहे, तर कुणाला एक चांगला व्यक्ती बनायचा आहे. विषय कोणताही असो, तुम्हाला जर यासारख्या कोणत्याही विषयात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला काही विशिष्ट पद्धतीनेच त्या विषयाला हाताळायचं असतं, कारण असं केल्यानेच तुम्ही या विषयात यशस्वी होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढत असतात. एखादा असा माणूस असो ज्याने स्वतःच्या बळावर श्रीमंती मिळवलेली आहे, किंवा एखादा धार्मिक गुरु असो, किंवा एखादा असा व्यक्ती ज्याने त्याच्या मनावर पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे, या सगळ्यांनीच या मार्गाचा वापर केलेला आहे आणि त्यामुळेच ते ज्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये एक यशस्वी व्यक्ती ठरले आहेत. मी आजच्या व्हिडिओमध्ये या मागचा एक असा मंत्र सांगणार आहे जो वापरून एक साधारणातला साधारण माणूसही एक असामान्य माणूस बनू शकतो. आपली समस्या. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या ध्येयात पटकन यश मिळवायचं असतं आणि त्यात चुकीचंही काही नाही, पण कधी कधी हे यश मिळवण्यासाठी कित्येक लोक एक खूप मोठी चूक करत असतात. जसं की समजा एखाद्याला खूप पैसे कमवायचे आहेत, तर तो एकच काम सातत्याने करण्याऐवजी एक काम सोडून दुसरंच करायला लागणे, असं करत वेगवेगळी कामं करायला लागतो. पण अशाने याच्या हाती काहीच लागत नाही. समजा की तुम्हाला जमिनीतून पाणी काढायचं आहे, तर तुम्ही एक जागा निवडता आणि त्याच जागी खोल खड्डा खणायला लागता. त्याऐवजी असं न करता जर तुम्ही दहा वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे खणू लागलात तर तुम्हाला कुठेच पाणी लागणार नाही. या ठिकाणी तुमची मेहनत ही वाया जात नाहीये, तर ती विखुरली जात आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर रोज उठून नवनव्या विषयात हात घालून आपली वेळ आणि शक्ती वाया घालवण्यापेक्षा एकदाच एक ध्येय सेट करून त्यावरच रोज थोडं थोडं काम करत राहिलं तर त्यातून यश मिळण्याचे चान्सेस जास्त असतील. भिंगाचा काच तर आपण सगळ्यांनीच लहानपणी पाहिलेला असेल. याच्या साहाय्याने आपण सूर्यकिरणांचा वापर करून त्याखाली एक कागद ठेवून जाळायचो. तर या भिंगाच्या काचेवर जेव्हा सूर्यकिरणे पडतात आणि जर ती सूर्यकिरणे एकाच बिंदूवर एकत्रितपणे पडत असतील तर त्याखाली धरलेला कागद लगेच पेट घ्यायला लागतो. तुमचे मन आणि तुमची ऊर्जा या दोन्ही साधनांना जर तुम्ही या भिंगातील सूर्यकिरणांसारखं एकाच ध्येयावर केंद्रित केलं तर तेव्हाच तुमच्या आयुष्यातल्या अडचणी देखील अगदी त्या कागदाप्रमाणेच जळून खाक होतील. तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या बाबतीत स्वतःला लॉक इन करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला हे यश मिळत नाही तोपर्यंत मागे हटायचं नाही. आता दगडावर पडणारा पाण्याचा एक थेंबच घ्या. पाण्याचा थेंब हा स्वतः मऊ असतो, पण दगडाला सुद्धा तो भेग पाडू शकतो. हे शक्य होतं ते या थेंबाच्या ताकदीमुळे नाही, तर त्याच्यात असलेल्या सातत्यामुळे. तो थेंब दिवसेंदिवस एकाच जागेवर पडत राहतो. त्याचं ध्येय ठरलेलं आहे आणि एक दिवस त्याच्या या सातत्याने त्या दगडातही भेग पाडल्याशिवाय हा थेंब थांबत नाही. तुम्ही आज गरीब असाल, तुमच्याकडे लागेल तेवढे पैसे नसतील, लागेल ती साधनं किंवा मानसिक आधारही नसेल, पण जर तुम्ही तुमच्या मनाला एकदा तयार करून या ध्येयाच्या बाबतीत एकाच कामात सातत्य ठेवलं तर तुम्ही तुमच्या दगडासारख्या या नशिबाला सुद्धा फोडू शकता. जेव्हा तुम्ही एखाद्या विषयात काम करायला सुरुवात कराल तेव्हा सुरुवातीला तुमच्याकडून काहीच घडून येणार नाही. तुमच्या आजूबाजूची लोकं तुमच्यावर हसतील, तुमचे नातेवाईक तुम्हाला टोमणे मारतील, अरे तुझं वय झालं आता, या वयात आता तू काय करणार? तुम्हाला थांबवण्याचा ते पूर्ण प्रयत्न करतील. पण नेहमी लक्षात ठेवा की कोळशाचे हिऱ्यात रूपांतर होण्यासाठी खूप मोठा काळ लागत असतो. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुमचं तुम्ही शांत राहा आणि काम करत राहा. देवाची परीक्षा. तुम्ही काम करत असताना सातत्य ठेवूनही तुम्हाला यश न मिळाल्याने तुमचा देवावरचा विश्वास उडायला लागू शकतो. असं वाटायला लागतं की माझं हे काम निष्फळ तर जात नाहीये ना? तर देव सुद्धा इथे पाहत असतो की हा माणूस त्याच्या ध्येयासाठी किती जिद्दी आहे. कारण खूप लोक आधी खूप उत्साहाने एखादं काम सुरू करत असतात, पण नंतर ते काम अर्ध्यावरच सोडून देतात. अशा लोकांना देवही साथ देत नाही. पण जे एकच ध्येय पकडून ठेवतात त्यांच्या मदतीला देव स्वतः धावून येत असतो. तुमचा संयम किती आहे आणि तुमची तयारी किती आहे हे पाहण्यासाठीच ही परीक्षा असते. ध्येय निश्चित करा. आजच ठरवा की तुम्हाला नक्की काय मिळवायचं आहे. काहींना चांगला संसार निर्माण करायचा आहे, तर काहींना त्यांच्या मुलांचं चांगलं शिक्षण करायचं आहे, काहींना स्वतःचा नवा व्यवसाय सुरुवात करायचा आहे, तर काहींना मनःशांती मिळवायची आहे. तुमचं नेमकं ध्येय काय ते निवडा आणि पुढचे सहा महिने किंवा एक वर्ष फक्त आणि फक्त त्या एकाच गोष्टीचा विचार करा आणि त्याप्रमाणेच कृती करायला लागा. या वाटचालीत असताना दुसऱ्यांच्या ताटात काय वाढलंय किंवा दुसऱ्यांना किती आणि काय काय मिळतंय या गोष्टींकडे मात्र अजिबात लक्ष देऊ नका. आणि जरी तुमच्या नकळत तुमचं हे लक्ष तिकडे जात असेल तर त्याला परत तुमच्या ध्येयावर आणा आणि अशा प्रकारे तुमची नजर ही फक्त आणि फक्त तुमच्या ध्येयावरच असू द्या. अशा प्रकारे जर तुम्ही या ध्येय प्राप्तीच्या मागे लागलात तर साक्षात देवही तुमच्या मदतीस धावून येईल. तर मित्र हो, तुमच्या मनात एखाद्या गोष्टीला मिळवण्याची जिद्द असेल तर तुम्ही नक्की त्या दिशेने प्रगती करू शकाल. तुमच्या मनात स्वतःची प्रगती करण्याचा विचार येणं म्हणजेच तुम्ही सामान्य नाही आहात असा त्याचा अर्थ होतो. तुम्हाला तुमची ताकद आणखी समजलेली नाहीये, पण जेव्हा तुम्ही स्वतःत सातत्य रुजू करायला लागाल आणि दररोज त्या ध्येयाने जायला लागाल तर हळूहळू एक दिवस तोही येईल जिथे तुम्हाला हे यश मिळालेलं असेल. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.